माझ्या आईच्या हातची गवारीची भाजी मला इतकी आवडते. हॅलो, तर आजची संध्याकाळ मला तुमच्यासोबत शेअर करावी वाटली आणि हा माझा पहिलाच ट्राय आहे असं. तर कॅमेरा सेट करते सुरुवातीला आणि केस देखील सेट करते. तर जनरली माझी संध्याकाळ नसतेच <laughs> म्हणजे तसं नाही, म्हणजे मी आठ नऊपर्यंत किंवा आठ साडेआठ होतात मला पोहोचायला. पण आज सोमवार होता, मला मंदिरात देखील जायचं होतं. सो मी लवकर आलेली. लवकर आल्या आल्या पहिल्यांदा यांनी समोसा ठेवला होता आणून माझ्यासाठी, म्हणून मी तो समोसा खाल्ला. साडेसहाला पोहोचले होते आणि थोडीशी मला एनर्जी आली म्हणून म्हणलं चला. आणि मी ठरवलंच होतं की माझ्या आवडीची गवारीची भाजी आणि चपाती हाच बेत करायचा आहे आज, म्हणून मी पहिल्यांदा भांडे धुवून घेतले. तुम्ही बघू शकता इतके सारे भांडे पडले होते आणि तेवढे भांडे मी पहिल्यांदा धुवून घेतले आणि किचन सगळं स्वच्छ केलं आणि मग त्यानंतर म्हणलं बाकीची कामं आवरायला, कारण किचन जोपर्यंत स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत मला म्हणजे सुधरत नाही की काय करावं वगैरे. मग ते सगळं आवरलं. आता वाजले डॉट साडेसात आणि व्यवस्थित हे सगळं आवरल्यानंतर पहिल्यांदा लावायचा आहे दिवा, देवाला दिवा लावायचा आहे आणि मगच मला हे बाकीचे स्वयंपाक वगैरे कामं आवरायचे आहेत. चला तर मग, नेमकी वेळेलाच काडीपेटी सापडत नाही, सो आता मी असं ट्रिक करते दिवा लावायचा. आणि जनरली मी तेलाचाच दिवा लावते, पण त्या दिवशी एक दिवस यांनी दिवा लावला आणि ते चुकून तुपाचा लावला गेला. सो तेव्हापासून म्हणलं चला तुपाचा दिवा लावूया आणि तुपाचा दिवा लावलेलं चांगलं असतं. आणि मेन म्हणजे आज सोमवार आहे आणि मी दर सोमवारी मंदिरात जाते आणि आपलं हे अकरावा अध्याय वगैरे वाचते. दररोज तर अध्याय वगैरे वाचणं ठीक नाही, पण म्हणून मी आणि पूर्ण ते शिवलीलामृत वाचणं देखील म्हणजे शक्य नाही आहे. सो एक अध्याय तरी मी सोमवारी वाचतेच. चला तर मग मी दिवा लावून येते. तर कणिक मळून ठेवली होती मी, सो ती आता व्यवस्थित भरपूर दहा वीस मिनटं झाली आहे त्याला हे करून. तर मला करायची आहे रस्सा भाजी, सो त्यासाठी लसूण लागेल. आणि तोपर्यंत म्हणलं थोडंसं मी तेलात सॉरी पाण्यामध्ये उकळून घेते थोड्या वेळ उकळून ह्या शेंगा, आणि मग तोपर्यंत लसूण वगैरे पण होतो. मग ते झालं की मग बाकी. आणि कांदा तसं मी ऑप्शनल कधी टाकला तर टाकते, म्हणजे तेवढं मला आवडत नाही, पण कांदा टाकल्यास पण रस्सा भाजी गवारीची खरंच खूप छान होते. चला तर यात पाणी टाकून थोडा वेळ उकळून घेते.
अशी देखील न उकळता जरी केली भाजी तरी छान लागते, पण मला अशाच पद्धतीने आवडते, सो मी असं करते. आणि आता थोडासा लसूण करून घेते. मला भरपूर दिवसांनी ट्राय करायचा होता की असा मोठा व्हिडिओ वगैरे करण्याचा. बाकी मी ट्रॅव्हल व्लॉग्स किंवा फूड व्लॉग्स वगैरे सगळे करतेच, पण असं म्हणजे मी काहीतरी करते आणि करताना असा मला व्हिडिओ ट्राय करायचाच होता. अजून एक मला ट्राय करायचं की म्हणजे मी फक्त शूट करणार आणि बॅकग्राऊंडला व्हॉईस वगैरे, तर ते मी नेक्स्ट टाईम करेल. सध्या म्हणलं चला आता हे असं करून बघूया. आणि सो असा असतो माझा संध्याकाळचा दिवस. म्हणजे रोज तर साडेआठ नऊ होतात किंवा आठ साडेआठ, मग तेव्हा आल्यास मी एवढं म्हणजे भांडे मग सकाळीच धुवून घेतलेले असतात, पटकन आल्यास स्वयंपाक आणि मग दिवा तर आल्या आल्या जर खूपच लेट झाला असेल तर आठ नऊच्या नंतर नाही लावत, पण साडेसात आठपर्यंत आले तर मी लावते. आणि मग असं मग बाकी हे काम आणि जेवायला नऊ साडेनऊ अशा पद्धतीने. पण खरंच खूप छान वाटतं जेव्हा की लवकर घरी म्हणजे एक इव्हिनिंग तरी भेटते यूज करायला जेव्हा आपण जॉबला असतो, ते एक वेगळीच आनंदाची फिलिंग असते, ती मी खरंच शब्दात नाही व्यक्त करू शकत. रोज जेव्हा आपण सात आठ नऊच्या आसपास येतो आणि अचानकपणे मग आपण म्हणजे एखाद्या दिवशी जेव्हा साडेपाच सहाला संध्याकाळी येतो, पूर्ण संध्याकाळी युटिलाइज करायला भेटते, म्हणजे असा दिवस खूप मोठा आणि एकदम युटिलाइज म्हणजे छान वाटतं. मला तर खरंच खूप छान वाटतं. तुम्हाला वाटत असेल की नाही मी नाही सांगू शकत, पण भरपूर जणांना तर वाटतंच. आणि बोलत बोलत माझं लसूण देखील करून झालेलं आहे. या ठिकाणी मी म्हणत होते की जोपर्यंत शेंगा वगैरे उकडत आहे तोपर्यंत मी कपडे वगैरे आवरून घेते, तर ते I think mute झालेलं आहे. मला गवारीची भाजी खूप आवडते. जेव्हा माझा काही मूड नसेल ना बनवायचा किंवा कंटाळा पण आला ना, पण जर मला गवारीची भाजी खाऊ वाटत असेल तर मी स्वयंपाक करते म्हणजे करतेच. माझ्या आईच्या हातची गवारीची भाजी मला इतकी आवडते, पण तशी सेम तर मला खरंच बनवता नाही येणार, पण तरी थोडीफार तर येतेच. आता माझ्या भाजीची तर मी तारीफ करणारच.
आता शिजतीये भाजी, मस्त वास तर इतका मस्त येतोय खरंच. अशीच रस्सा भाजी खूप आवडते मला गवारीची. आता मस्तपैकी चपात्या करते आणि हे गेले जिमला, सो हे येईपर्यंत स्वयंपाक होईल आणि मग मस्तपैकी जेवण करता येईल. दररोज सारखं धावपळीत जेवण करण्याची गरज नाही पडणार. आणि मग जेवण केल्यानंतर मंदिरात जायचं आहे. आज सोमवार सकाळी दोघांना जायला खूप धावपळ होत होती, सो सकाळी जाणं झालं नाही. सो मंदिरात जायचंय जेवण वगैरे सगळं आवरून. चला तर मग पटापट चपात्या करते, तोपर्यंत भाजी पण शिजते मस्त.
अशा पद्धतीने झालेला आहे स्वयंपाक आणि मस्तपैकी चपाती भाजी. त्यांचाच वेट करते, जिमून येतील मग मस्तपैकी जेवण करायचं आणि मग मंदिरात जायचं. पाऊस चालू आहे बाहेर, तर बघू काय होतं. चला तर मग आता भांडे वगैरे आवरून घेते.
तर अशी होती माझी संध्याकाळ. आणि खरंच तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खरंच thanks. हे बघा, कपाट पण आवरून झालेलं आहे, सगळी कामे आवरली, ओटा वगैरे आवरला आणि मस्त आता जेवण वगैरे करणार. आणि अशा व्हिडिओसाठी नक्की कमेंट करा की व्लॉग्स कोणत्या पद्धतीचे वगैरे बनवायचे, म्हणजे मलाही आयडिया येईल की माझ्या सबस्क्रायबरला कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ आवडतात. चलो, thanks for watching.